माऊली रामकृष्ण हरी. तुम्हा सर्वांच्या श्रीचरणी माझा कोटी कोटी नमस्कार एवं प्रणाम स्वीकार असावा. आध्यात्मिक गोष्टीची चर्चा करत असताना, अध्यात्मावरती आपण विचारविनिमय करीत असताना संतांनी सांगितलेली जी भक्ती आहे, संत मांदियाळींनी ज्या भक्तीच्या वाटेनं प्रत्येक माणसाला घेऊन जाण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्यामध्ये प्रामुख्याने प्रत्येक जीवाने त्या परमात्म्याची प्राप्ती करून घ्यावी, देवाशी एकरूपता आणावी आणि आपल्या जन्म आणि मृत्यूचा फेरा चुकवावा, याच्यासाठी तर हा अट्टहास मांडलेला आहे. नवविधा भक्तीमध्ये सर्वश्रेष्ठ भक्ती जर कुठली मांडली गेली तर ती ज्ञानी भक्ती. कारण ज्ञान ज्यांना प्राप्त झालं त्यांना परब्रह्म तत्वाची ओळख झाली आणि परब्रह्म तत्वाची ओळख झाल्याच्या नंतर सुद्धा त्याच्याशी एकरूपता येणं, परमेश्वराशी एकरूप होणं हे मनुष्याच्या जीवनाचं आद्य कर्तव्य आहे. आणि मग जर आम्हाला ज्ञान प्राप्त झालं असेल नसेल, भक्तीच्या वाटेवरती आम्ही चालतोय, पण खरंच मला माझ्या जीवनामध्ये परमेश्वराशी एकरूपता आणता येईल का? मला माझ्या जीवनाचा विजय प्राप्त करता येईल का? माऊली महाविष्णू श्रीमंत ज्ञानेश्वर महाराज सातव्या अध्यायामध्ये भक्ती, भगवंत आणि भक्त याच्याविषयी खूप छान अशा प्रकारचं मार्गदर्शन करतात. ज्ञानोबराय म्हणतात, भरली या त्रिभुवना अंतु एक एकू अर्जुना. अर्जुना, या त्रिभुवनामधून एक एक असा महाबलशाली बलाढ्य माणसं एकत्र केली. लक्षात घ्या, भरली या त्रिभुवना अंतु एक एकू अर्जुना. आणि मग काय केलं, अशा सगळ्या लोकांना एकत्र केली, सेना केली लक्षावरी. ह्या सगळ्यांना एकत्र करून लाखोच्या वर सेना तयार केली. तयाची या पाठी लोहमासा ते घाटी आणि विजयश्रीच्या पाठी एकची वैसे. किती सुंदर उदाहरण ज्ञानोबारायांनी दिलंय. महाराज म्हणतात की अशा लोकांची एक सेना तयार केली आणि त्याच्यामध्ये घनघोर युद्ध झालं. आणि एवढंच काय तर मग लोहमासा ते घाटी म्हणजे लोहमासाचे, रक्ताचे आणि मासाचे तुकडे त्यांच्यामध्ये झाले आणि विजयश्रीच्या पाठी एकची वैसे. हे सगळं झाल्याच्या नंतर विजय मात्र किंवा विजयाच्या पाठी किंवा म्हणले राजाच्या राजगादीवरती एकच व्यक्ती बसू शकतो. त्याचा संदर्भ ज्ञानोबारायांनी आपल्या भक्तीशी कसा जोडला बघा.
तैसा आस्थेच्या महापुरी रिगतात कोटियावरी आणि प्राप्तीच्या पैलतिरी विपाईल निघे. मनुष्य जो आहे तो आस्थेच्या पोटी भक्ती करतोय. अशा मनुष्यच नाही आहे की तो भक्ती करत नाही आहे आणि प्रत्येकाची देवाच्या विषयी आस्था आहे. तसं ज्ञानोबाराय म्हणतात, आस्थेच्या महापुरी, हा महापूर आहे आस्थेचा, रिगतात कोटियावरी परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईल निघे. पण भगवंत प्राप्त आणि भगवंताशी एकरूपता कुणाला तरी विरळा एखाद्यालाच होऊ शकते. कारण जगातला प्रत्येक मनुष्य हा भक्तिप्रिय आहे. नव्हे नव्हे तर त्याच्या मनामध्ये भगवंताच्या बद्दल असणारी आस्था ओतपोत भरलेली आहे. भले मग कुठल्याही देवाच्या विषयी असेल, त्याच्या अंतःकरणामध्ये खऱ्या अर्थानं आस्था आहे. पण ज्ञानोबाराय म्हणतात की आस्थेच्या महापुरी रिगतात कोटियावरी परिप्राप्तीच्या पहिल्या तरी विपायला नाही. क्वचितच एखाद्या माणसाला देवाची प्राप्ती होते. आणि मग संतजनांनो, खऱ्या जर विचार आपण या ठिकाणी केला तर जीवनाचं मूळ मुख्य उद्दिष्ट काय असेल तर भगवान परमात्म्याशी प्राप्ती, परब्रह्म परमेश्वराशी एकरूपता. आणि मगच बघा मनुष्य जन्माची सार्थकता आहे. आम्ही जरी भक्ती करत असू, आम्ही आमच्या अंतःकरणामध्ये देवाच्या विषयी श्रद्धा असेल, आस्था असेल, प्रेम असेल, परंतु जोपर्यंत प्राप्ती होत नाही, देवाशी एकरूपता होत नाही, तोपर्यंत जीवनाचं मूळ जी सार्थकता आहे ती प्राप्त होऊ शकत नाही. आमची भक्ती किंवा त्याच्यामधून होणाऱ्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पुण्यकर्मामध्ये साठवल्या जातील, पण मोक्षमुक्ती मात्र मिळू शकणार नाही.